सर्वे झाल्या झाल्या महिन्याला मटेरियल आलं.
ओके,
महिन्या मटेरियल मटेरियल आणि कामासाठी लगेच खा खड्डा, फक्त आपण खड्डा करा म्हणले.
म्हणजे सोबतच आले. ओके. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका शक्ती कंपनीचा रिव्ह्यू घेणार आहोत आणि त्याचे फुटेजसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील आणि आपल्यासोबत शेतकरी बांधव सध्या आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की शक्ती कंपनी जो पंप आहे तो का निवडला, असे खूप काही प्रश्न त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जे काय माहिती आहे ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आणि तुम्हाला कुठली कंपनी पाहिजे आहे आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेतकरी बांधवांना आपण काही प्रश्न आहेत ते विचारणार आहोत आणि तुम्हाला बी जर काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा काय ते.
माझं नाव ज्ञानोबा निवृत्ती केंद्रे, राहणार धावडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ओके. आणि सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला असतो की जे हे सोलार आहे ते तुम्ही का निवडलं, तुम्हाला का घ्यावं वाटलं?
हे सोलर आहे ते लाईटीमुळे लाईट बरोबर चालेना, भिजन होईना. मग हे केलं, ऑनलाईन केलं. मग आल्यावर मी एक जणाला विचारलं, केंद्रे साहेब आहेत त्याला, ते म्हणले आपलं सोलारच घ्या, लय मस्त भिजन होतं आहे.
हम्म हम्म ओके.
मग कुठला पंप निवडायचा हे आमचा जोडीदार पाणी सोडणार पि डोंगर पिपळ्याचा शिवा, त्याला विचारलं, म्हणलं शिवाजी महाराज कोणचा पंप घ्या होता, शक्तीचा घ्या.
हम्म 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 ओके
मग त्यांच्या विश्वासावर आपण शक्तीचा पंप निवडला.
ओके. तर त्यांचं पहिलं जे प्राथमिक म्हणणं आहे ते म्हणजे की जे सोलार आहे त्याचा मेन घेण्याचा उद्देश काय, तर दिवसा जे शासनाचा बी उद्देश तोच आहे की दिवसा शेतकऱ्याला सिंचन शक्य व्हावं, याच्यासाठी हे जो सोलारचा उद्देश आहे तोच शेतकरी बांधवांनी पुढं कंटिन्यू ठेवा. कारण की शेतामध्ये पाणी देण्यासाठी संध्याकाळी शेतकऱ्यांना अडचणी येतात आणि लाईट पण वेळेवर नसते. आणि सोलारचा एक फायदा म्हणजे की तुम्ही दिवसभर भिजवू शकता आणि रात्री तुम्हाला शेतात जायची गरज नाही. दिवसभरात तुम्ही सकाळी सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंत जे आहे ते सोलार पाणी देतं. आणि आपण त्यांना एक दुसरा प्रश्न विचारूया की समजा आता सध्या तुम्ही सोलार घेतलंय आणि सोलार घेतल्यापासनं जे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अर्ज ऑनलाईन अर्ज केला तर तुम्ही मित्रांना विचारलं की कंपनी ही चांगली आहे, पण सोलारचं तुम्हाला अशी माहिती कुठून भेटली की आपण सोलार घ्यावं किंवा का घ्यावं किंवा तुम्ही लाईट कनेक्शन का घेतलं नाही, तर तुम्हाला सोलारच का निवडं वाटलं?
आपल्याला लाईटीचा प्रश्न होता, हे चौकूनच दहा अकरा पोलं होते.
हां हां.
मग ते केंद्र साहेबांनी आपल्या केंद्रवाडीच्या टाकलेला आहे लाईनमॅन सोलार.
हम्म हम्म हम्म
मग ते मुलांना बी ऑनलाईन फारम भरला आणि लाईटीवर भिजनच होईना, दीड एकर बी भिजना आणि आता तीन चार एकर भिजत आहे आणि रेंज पाईप तर परसाच्या वरी पाणी मारत आहे.
हम्म हम्म ओके ओके. आणि आता जे तुमचं जे आता सध्या सोलार आहे ते बोरवरती आहे, बरोबर?
आणि दिव बोरवरती आहे.
आणि बोरची खोली किती आहे?
चारशे फूट.
ओके, चारशे फुटाचं आहे. तर चारशे फुटाचं आहे ते पाईपलाईन जी बोरची आहे तुमची ते किती पाईपापर्यंत आहे, म्हणजे किती फुटापर्यंत आहे?
म्हणजे खाली दहा फूट खू रिकामं सोडलं आहे.
ओके. आणि अशी दूरपर्यंत किती म्हणजे लाईन गेलेली दूर?
दूर लाईन खाली खोली
हां, नाही म्हणजे असं दूर शेतात म्हणजे किती लांब दूर गेले?
शेतात साठ पाईप.
एक साठ पाईप गेले.
हां, साठ.
ओके, ठीक आहे. आणि साठ पाईपानंतर जे पाण्याचं प्रेशर आहे ते कसं आहे म्हणजे?
साठ पाईपानंतर पाण्याचं प्रेशर जे पहिलं दीड एकर बी भिजत नव्हतं, आता तीन एकर भिजतंय आणि पाणी शिल्लक राहतं आहे मोसमाला.
ओके ओके
आणि आता असल्या उन्हाळ्यात अर्ध्या एकरच्या वर भिजायलं
ओके. आणि समजा आता तुमचं अर्धा एकरमध्ये भिजतं तर पाण्याचं प्रेशरमध्ये म्हणजे असं कमी जास्त कधी जाणवतं? म्हणजे सकाळी जर तुम्ही चालू केलं तर तुम्ही किती वाजता चालू करतात सकाळी?
आहे. सा साडेसात वाजले की चालू, साडेचार वाजेपर्यंत चालू, दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत किती फुल प्रेशर. हां,
ओके. आणि जर समजा तुम्ही सात वाजता मोटर चालू केली तर पाण्यामध्ये थोडंसं प्रेशर कमीच असेल ना?
कमी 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 राहतं आहे, डोक्यावर येईल फुल प्रेशर दहा वाजता.
ओके, जसं मग दिवस डोक्यावर येईल तसं प्रेशरमध्ये फरक पडतो. Okay okay. आणि आता त्यानंतर जे तुम्ही ऑनलाईन केलं आणि तुम्हाला जे पहिलं आहे ते जे समजा तुम्ही वेंडर ती कंपनी सिलेक्शन केली तर कंपनी सिलेक्शन झाल्यापासून जे एम एस सी बीचे लोक आहेत ते सर्वे करायला किती दिवसानंतर आले ते?
ल कंपनी सिलेक्शन झाल्यावर लगेच पंधरा दिवसाला लाईनमॅन आले.
ओके.
हां,
आणि लाईनमॅनने काही पैसे वगैरे घेतले का सर्वेसाठी?
लाईनमॅनने पैसे घेतले नाहीत. कोटेशन जे भरलं का ती सध्या इकडं ॲडजस्ट केले, फक्त ती आपण टक्केवारी भरायची तीच रुपया घेतला नाही कोणी.
हां हां. म्हणजे जे दहा टक्के जे रक्कम आहे तर ती तुम्ही भरली, तर किती रक्कम भरली तुम्ही?
हां, पस्तीस हजार.
ओके, पाच एच पीसाठी पस्तीस हजार रुपये रक्कम आहे. म्हणजेच शासनाच्या जे जे आरनुसार दहा टक्के रक्कम आहे ते शेतकरी बांधवांना भरावी लागते. आणि ज्यावेळेस तुमचा जे सर्वे झाला, सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर जे सा मटेरियल आहे ते शेतामध्ये किती दिवसानंतर आलं होतं?
सर्वे झाल्या झाल्या महिन्याला मटेरियल आलं, महिन्याला, आणि त्यांनी सगळं करून दिलं.
ओके, म महिन्याला. ओके, मटेरियल आल्यापासून तुम्हाला जे कामगार कामगार लोक आहेत जे एम एस सी बीचे असतील किंवा कंपनीचे असतील, ते किती दिवसानंतर तुमच्यापाशी म्हणजे आले कामासाठी,
म मटेरियल मटेरियल आणि कामासाठी लगेच खा खड्डा फक्त आपण खड्डा करा म्हणले, खड्डा तेवढा केला, बाकी सगळं त्यांनीच.
म्हणजे सोबतच आले? ओके. आणि समजा जे खड्डे आहेत, रेती आहे समजा किंवा खडी सिमेंट आहे, हे तुम्ही दिलं का जे कंपनीने आणले?
सिमेंट त्यांनीच दिलं, सिमेंट फक्त खड्डा खडी रेती आहे ते आपलं, सिमेंट त्यांनीच आणलं.
ओके, सिमेंट त्यांनी दिलं. ओके ओके. आणि असं काही तुम्हाला बंधन केलं तर की द्यावंच म्हणून का नाही?
नाही बंधन केलं नाही.
ओके, म्हणजे तुमच्याकडे असेल अवेलेबल तर द्या म्हटले.
हां,
ओके. आणि आता तुमच्या शेतामध्ये समजा किती एकर भिजते म्हणलात तुम्ही पाण्यावर सध्या उन्हाळी?
ती तीन एकर, तीन एकर उन्हाळी, आता अर्धा एकर असल्या दुष्काळात.
म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये तुम्हाला समजा तीन एकर भिजते.
तीन तीन एकर तीन एकर.
ओके, म्हणजे पाणी सध्या तुमचं पाणी कमी असल्यामुळे भिजन कमी आहे.
हां, भिजन कमी.
ओके.
हां,
आणि आता समजा तुमच्या शेतामध्ये तुम्ही कुठलं कुठलं पीक घेतले सध्या उन्हाळी पीक?
आता उन्हाळी पीक भेंडी पाव किलो, ग- ककडी दोन छटाक, पुन्हा धनं दोन तीन किलो, पालक, शेपा, चुका, आंबाडी, आंबा भाज पालेभाजी.
ओके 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 म्हणजे जे भाजी पालेभाज्या आहेत ते सध्या उन्हाळी ह्याच्यामध्ये आहेत.
हां,
आणि जे सीझन आहे ते जून पासून समजा दिवाळीपर्यंत जे हे हंगाम आहे त्याच्यामध्ये तुम्ही कुठलं पीक घेताय?
सोयाबीन आणि कापूस.
ओके, म्हणजे याच्यामध्ये तर तुम्हाला पाण्याची गरज नाही.
ह्याच्यामध्ये पाण्याची गरज नाही.
आणि समजा दिवाळीनंतर जे रब्बीचं हंगाम आहे त्याच्यामध्ये तुम्ही कुठलं पीक घेता?
ज्वारी, ज्वारी, बाजरी, कापूस आहे तिथं यंदा अर्धा एकर कांदे केले तर आजपर्यंत भिजविले.
ओके ओके.
हां,
आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं जे पाण्याच्या व्यतिरिक्त जर स्रोत आहे का तुमचा कुठला बोरच्या व्यतिरिक्त?
नाही, दुसरा स्रोत नाही, ह्याच्यावरच भागत आहे.
म्हणजे विहीर वगैरे काही नाही, फक्त आहे ते सोलार आहे.
हां, काहीच. हां हां. आणि एवढं या की जी लाईटचं आहे जा ये घोटाळा, भिजत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
दीड एकरच भिजत नव्हतं, ह्याच्यावर आहे ते आरामशीर दिवसा आणि रातच्या दिसत बी नाही.
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी लाईट हे कंटिन्यू नसते आणि तिचं बंद चालू म्हणजेच पॉवर ऑन ऑफचं प्रमाण खूप असतं, ओव्हरलोड असतं डी पीवरती आणि त्याच्यामुळं काय होतं की संध्याकाळी लाईट वेळेवर नसते आणि कधी बाराच्या नंतर असते, म्हणजे मध्यरात्री दोन ते चारपर्यंत हे टायमावली आहे ती जे आहे. आणि सध्या जी आता लाईट आहे तुम्हाला माहिती आहे की टाईम काय आहे, जी लाईट आता सध्या आपल्याकडे येते तिचे टायमिंग काय काय आहेत?
आता टाईम संध्याकाळी सकाळी आठला आली की चारला जाते, चारला आली की रातच्या बाराला जाते, असा टाईम आहे.
ओके, म्हणजे दोन दोन टायमामध्ये सध्या हे केलं जातं.
हां हां, दिव टाईम चेंज करतात ना.
ओके.
हां,
तर शेतकरी बांधवांनो, जे सोलार आहे त्याचा एक महत्त्वाचा जे फायदा आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना संध्याकाळी जायचं शेतामध्ये गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला मुबलक पाणी म्हणजे दिवसभरात जेवढं पाणी आहे ते तुम्हाला उपसा करणं करता येतं. आणि तुमचे जे आता सध्या आहे ते किती तास मोटर चालते, म्हणजे जे पाणी उपसा आहे ते?
आता पाणी उपसा आहे ते पा सहा तास चालतील तरी आता बी सहा तास,
ओके, तर म्हणजे उन्हाळी उन्हाळी सीझनमध्ये सहा तास मोटर चालते, तर सीझनमध्ये आपण तर जाणून घेऊ शकता की एक दोन घंटे पुढं चोवीस तास बी जरी ठेवलं तरी पाण्याचं जे कमी पडत नाही.
चोवीस तास.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं मुख्य कारण सांगायचं म्हणले तर हे सोलार का परवडतं, तर जे तुम्हाला लाईट बिलची किटकट नाही, कुठलं काही कोटेशन भरायची गरज नाही, फक्त आहे ते दहा टक्के रक्कम भरून तुम्ही फ्री होऊ शकता. आणि हे जे सोलार आहे ते शासनानं हाच उद्देश समोर ठेवून जे सोलार आहे ते दिलेलं आहे. आणि सोलार तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. सोलारचं एक एकरपासनं म्हणजेच तुमचं थोडीशी जमीन असली तरी चालेल, तीन एच पीपासून जे आहे ते साडेसात एच पीचे पंप शेतकरी बांधवाला मिळतात. आणि जर तुमचं जे क्षेत्र जर जा जमीन जास्त असेल अडीच एकरच्या बाहेर किंवा पाच एकरच्या बाहेर तर तुम्ही साडेसात एच पी, पाच एच पी, तीन एच पीचं पंप निवडू शकता. म्हणजेच आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही आहे जे पंप निवडू शकता. तर जे सोलार आहे याच्या व्यतिरिक्त म्हणजे शेती तुमचं जे उत्पन्नाचा स्रोत आहे ते शेती आहे, शेतीच्या व्यतिरिक्त तुमचा कुठला व्यवसाय आहे का?
शेतीच्या व्यतिरिक्त व्यवसाय दुसरा कोणताच नाही, माळवं आणि पालेभाजी.
ओके, पालेभाज्या. ओके, चालतंय. तर शेतकरी बांधवांनो, हे जो पंप आहे तो शक्ती कंपनीचा आहे आणि त्याचे फुटेज वगैरे पाणी किती मारतं याची तर आपण थोडंसं क्लिपमध्ये दाखवूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही शेतकरी बांधव विचारत असतात की तुम्ही शेतकऱ्याला जाऊन थोडंसं त्यांच्याशी चर्चा करा आणि पाणी किती मारतंय, सोलारचं घेण्याची पद्धत काय. काही शेतकरी बांधवांना खूप प्रश्न पडलेले असतात की सर जॉईंट सर्वे कसा असतो, जॉईंट सर्वेनंतर वर्क ऑर्डर यायला किती दिवस लागतं. तर आपण थेट शेतकऱ्याच्या माध्यमातूनच जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे की जॉईंट सर्वे किती दिवसात होतो, कंपनी निवडल्यापासून किती दिवस लागतं जॉईंट सर्वेसाठी, जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर यायला किती दिवस लागतं, वर्क ऑर्डर आल्यापासून इन्स्टॉलेशनची प्रक्रिया काय, याची संपूर्ण माहिती आपण या जे आहे ते शेतकरी बांधवाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आता एक आपण जे आहे ते खूप महत्त्वाचे प्रश्न दोन तीन विचारणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आता समजा ढगाळी वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, तर गारापासून वाचण्यासाठी तुम्हाला माहिती आहे का काही काही पर्याय आहे का सध्या?
कोणत्या ह्याच्यापासून?
म्हणजे जे गारा आहेत, पाऊस वारा आता येतोय, तर गाराचं प्लेटासाठी नुकसान होईल.
हां हां, त्या पिलेटासाठी नाही त्याचं काही माहिती नाही.
ओके, तर आपल्याकडं
फक्त एक आबाळ गरजायला त्या पिलेटाखाली बसायचं नाही.
ओके
हां, तिथं जवळ जायचंच नाही. माणूस काय करताय निवारा म्हणून तिथं जाईल, पण तिथं इजाचा धोका आहे.
ओके ओके तर एक मी सगळ्यात सोपा उपाय सांगतो की जो आपला कडबा असतो तो कडब्याच्या पेंड्या जर तुम्ही सोलारवर टाकल्या तर तुम्ही फक्त वातावरण बघून टाकायचं.
हं.
समजा संध्याकाळी जर वातावरण थोडंसं वाटलं की आपल्याला पाऊस येईल, वातावरण बिघडेल, कारण फक्त जे पावसाळ्याचे पहिले एक महिना म्हणजेच मेपासून ते जूनपर्यंत म्हणजे हे एक महिन्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये काय होतं, गारा असतो, वारा असतो, त्याच्यामध्ये तुम्ही जे सोलार आहे त्या सोलारवरती जे कडबा आहे आपला तो कडब्याच्या पेंड्या तुम्ही टाकू शकता. तर याच्याने काय होईल की सोलारवर जे गारा पडणार आहेत त्याच्यात गारापासून वाचण्यासाठी होऊन जातं. शक्यतो गारामुळं तर सोलारला काही इजा होणार नाही, पण शक्यतो गाराचा मोठा म्हणजे साईज असेल तर त्याच्याने डॅमेज प्लेटा होऊ शकतात. तर एक सोपी पद्धत आहे, तर एक एकदा ट्राय करून बघा की जेणेकरून जे प्लेट आहे ते नुकसान होणार नाही. आणि जर समजा नुकसान झाल्यावर पुढं काय करायचं याचं काय तुम्हाला माहिती आहे का?
नुकसान झाल्यावर कंपनीकडं आपलं माहिती द्यायची, इन्शुरन्सवर पाच कंपनीनं ही पाच वर्ष काही बी घोटाळा होऊ जा, आमची आम्ही करून देतो म्हणून निरोप दिलेला आहे.
इन्शुरन्स वगैरे आहे काय ते सांगितले का कंपनी की किती वर्ष काय? ओके, आणि म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा तर जे आहे ते एम एस सी बीला वगैरे ते संबंधित लोकाला कंपनीला थोडंसं चर्चा करावी लागेल की बाबा तक्रार नोंद करावी लागेल की आमचं थोडंसं नुकसान झालेलं आहे गारामुळं, नैसर्गिक आपत्तीमुळं, आणि आम्हाला ते क्लेम करायचं वगैरे.
हं.
आणि त्याच्यानंतर जर समजा चोरीला एखादी प्लेट गेली त्याच्या संदर्भात काय माहिती आहे का?
चोरीला गेली तर त्याच्या संदर्भात नाही माहिती.
तर सगळ्यात पहिल्यांदा जर तुमचं जर सोलारची प्लेट वगैरे चोरी गेली तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जी संबंधित कंपनी आहे, जी तुमची शक्ती कंपनी आहे, त्यांना तुम्ही विचारू शकता. म्हणजेच तुम्ही तिथे तक्रार ऑनलाईन तक्रार करू शकता आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करू शकता आणि संबंधित जे समजा एजन्सी असेल आणि एम एस सी बी असेल ते मिळून तुम्हाला त्याची भरपाई वगैरे करू शकतात. ही एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली. आणि त्याचबरोबर समजा जे जमीन आहे आता सध्या जमिनीमध्ये तुमचं जे ओलावा आहे ते सोलारमुळं समजा पाणीचा आता सध्या उन्हाळी ओलावा पाणी किती लागतं समजा एका एक जर समजा तुमचं भिजन आहे ते एका समजा आता तुमची भिजनाची जमीन किती आहे?
भिजणार जमीन तीन एकर.
बरं ठीक आहे. आणि आता सध्या भिजते किती भिजते?
आता भिजते अर्धा एकर.
ओके, अर्धा एकरमध्ये जर तुम्हाला भिजवायचं झालं तर ते किती दिवसात तुम्हाला किती दिवस लागतात तुम्हाला ते भिजवायला?
अर्धा एकरमध्ये ते तीन दिवसात सगळे भिजते.
ओके. आणि सध्या ओके.
त्या ह्यानं रेंज पाईपानं रेंज पाईपानं
आणि जर आता सध्या तुमची सिंचन पद्धत कुठली आहे, म्हणजेच तुषार सिंचन आहे की ठिबक सिंचन आहे की डायरेक्ट पाट पद्धत आहे?
रेंज पाईप आहे, रेंज पाईप.
रेंज पाईप म्हणजे जे फवारा टाईप आहे ते.
हां, फवारा टाईप परसभर ऊस जातं आहे.
ओके ओके
म्हणजे गारा करण्यासाठी तीन दिवस, तसं तर दोन दिवसातच होतं आहे, पण आपलं उन्हाळीमुळं माळव्याला ही होऊ नये करपू नये म्हणून तीन दिवस.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण थोडीशी चर्चा केली, शेतकरी बांधवांसोबत बोलून थोडंसं जाणून घेतलं.
आणि मोबाईल मोबाईलहून बी चालू होतं आहे.
बोल. ओके, म्हणजेच जे आहे ते आपल्याला ऑनलाईन म्हणजेच ऑन ऑफ करू शकता आणि त्याच्यावर मोबाईलवरून तुम्हाला बंद चालू करता येते. याच्या व्यतिरिक्त काय करता येते?
बंद चालूच, बंद दोनच.
फक्त दोनच माहिती आहेत.
हां,
ओके, म्हणजे तुम्हाला मोबाईलवरनं ते बंद चालू करता येते. त्याचं ॲप वगैरे आहे का?
अप आहे ना, अप आहे,
ओके, म्हणजे ते शक्ती कंपनीचं संबंधित कंपनीचं जे ॲप आहे त्या ॲपवरती तुम्ही ती सोलार आहे बंद किंवा चालू करू शकता. तर एक शेवटचा प्रश्न, जर बोरचं वगैरे जर पाणी संपलं तर तुम्हाला काही असं माहिती होते का की पाणी संपलं आता मोटर बंद व्हावी का ऑटोमॅटिक बोर बंद होतो?
बंद होत नाही.
ओके
थोडा ठेपा देऊन आपल्याला कळतं की पाणी कमी झालं म्हणून, आणि तर कमी झालं नाही.
ओके. आणि म्हणजे तुम्हाला इकडं जे बी म्हणजे पाणी इकडं कळालं की तुम्ही मोटर बंद करता की मोबाईलवरनं, म्हणजे पाट समजा तुम्ही शेतामध्ये असाल आणि पाणी जर कमी वाटत असेल की तुम्हाला आता संपलंय पाणी, त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरनं बंद करता.
बंद, हां, मोबाईलवरून बंद करायचं, मोबाईलवरून बंद करायचं.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या प्रकारे माहिती देण्याचा आणि घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला कोणत्या विषयी माहिती, कोणत्या संदर्भात माहिती पाहिजे आहे ते पण सांगा. सोलरच्या व्यतिरिक्त आपण इतर शेतकरी बांधवासंदर्भात कुठलीही माहिती असेल ती आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा, माहिती टाकण्याचा प्रयत्न करतो. कारण की शासकीय योजना असतील, सोलार असेल किंवा बाजार हमी बाजारभाव असतील, अनुदान असेल, विमा असेल, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या संदर्भात आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता एक थोडासा आपण विमा अनुदानाकडे थोडंसं वळूया. तर तुम्हाला आता सध्या काय विमा अनुदान भेटलं का एक पंधरा दिवसात, ज्या जानेवारीपासून नव्या वर्षामध्ये?
हे महा महाग भेटलास नऊ हजार, आठ हजार, आणि आता आज का काल पडला पंचवीस हजार.
ओके ओके ओके, ठीक आहे.
हां.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि आपण खूप माहिती चांगल्या प्रकारे घेण्याचा प्रयत्न केला. सोलारची सुद्धा माहिती आपल्याला भेटली आणि एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, जाता जाता तुम्हाला कुठले काही प्रश्न असतील, काही अडचणी असेल ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.